उपस्थित असलेले बाजार समितीचे माजी संचालक आणि पाटील गटाचे कुशल संघटक आदरणीय देवानंदी बागल करमाळा तालुक्याचे आशास्थान आणि करमाळा तालुक्याचे भावे आमदार सन्माननीय पृथ्वीराजभाई या पाटील व्यासपीठावर बसलेले शेतकरी संघटनेचे नेते आदरणीय अण्णासाहेब सोपनवर व्यासपीठावरची सर्व ज्येष्ठ मंडळी समोर बसलेले ग्रामस्थ आणि पत्रकार बंधन आदरणीय आमदार नारायणाबा पाटील यांची ही टर्म सुरू झाल्यानंतर अनेक ठिकाणी आपण विकास निधी दिला आहे त्याची भूमिपूजन होत आहेत आणि आज खांबेवाडी गावात सुद्धा चाळीस लाख रुपयांच्या निधीची भूमिपूजन उद्घाटन आज या ठिकाणी आदरणीय मान्यवरांच्या शोभा संपन्न झाली तुम्ही जनतेनं आदरणीय नारायणबा पाटील यांना परत एकदा दुसऱ्यांदा आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली आणि बंधूंनो एक वर्षाचा कालावधी आपला उलटत चाललाय या एका वर्षामध्ये आपण काय केलं तर कुकडीची तीन आवर्तनं दहिगाव उपसाची सिंचन योजनेची तीन आवर्तनं मिळवून दिली आजपर्यंत पन्नास वर्ष झालं कुकडीचं आवर्तन हे आपलं कर्जत तालुक्यामध्ये पाणी आल्यानंतर ग्रहीत धरलं जात होतं कुकडीला जे सात ते आठ दिवस पाणी आपल्याला मिळताना साहेब परंतु आपले, आपले दिवस हे कर्जत तालुक्यामध्ये पाणी असतानाच मोजायला सुरुवात केली जात होती ही कुठेतरी बाब आदरणीय आमदार नारायणबा पाटील यांच्या लक्षात आली आणि अहिल्यानगर येथे झालेल्या कुकडी कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत आबांनी हा विषय उचलून धरला आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की आता आपल्या करमाळ्या तालुक्यात पाण्याने प्रवेश केल्यानंतरच आपलं कुकडीचं आवर्तन आपल्याला ग्रहित धरलं जातं त्याच्यामुळे या दोन तीन दिवसाची वाढ आदरणीय आमदार नारायणाबा ना पाटील यांच्यामुळे झाली दायगाव उपसा सिंचन योजनेच्या बाबतीत सांगायचं झालं तर उन्हाळ्यामध्ये उजनीचं पाणी खाली गेल्यानंतर उजनीमध्ये पाणी असून सुद्धा पूर्व भागाला पाणी तिथं देता येत नव्हतं मोटारीची क्षमता किंवा उपसण्याची क्षमता त्याची पातळी अतिशय खोलवर नसल्यानं तिथं पाण्याची अडचण येत होती आदरणीय आबांनी तिथला आडवा सिमेंट बंदारा आणखी पाच मीटर खोल करावा अशी मागणी शासनाकडे केली विधानसभेमध्ये केली दहगावसा सिंचन योजना सौर ऊर्जेवर चालावी याच्यासाठी आदरणीय आबांनी मागणी केली मे मध्ये झालेली अतिवृष्टीचं एक अतिवृष्टी झाली होती अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस पडला आणि कोट्यवधी रुपयांच्या पिकांचं त्यावेळी दीडशे कोटी रुपयांची नुकसान भरपाई आमदार पाटील यांनी या करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळवून दिली त्यावेळी स्वतः आमदार म्हणून आदरणीय आबांनी बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या नुकसान झालेल्या पिकांची पाहणी केली शेतकऱ्यांना दिलासा दिला, दिला। काट्याकुट्यातून पाण्यातून चिखलातून एक आमदार ज्यावेळी चालत जातो त्यावेळी त्याच्या मागं प्रशासन धावत असतं हे चित्र तुम्ही आम्ही सगळ्या तालुक्यानं बघितलेलं होतं दुर्दैवानं याच वर्षी अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो आपला शेतकरी भरडला गेला आपला नागरिक भरडला गेला ग्रामस्थ भरडले गेले त्यावेळी सुद्धा तुमच्या मदतीला हाकेला ओ देऊन जर कोण आला असेल तर आमदार नारायणबा पाटील आले त्यांनी अतिवृष्टीमधलीही दीडशे कोटीची निधी जवळपास आपल्या तालुक्याला मंजूर करून घेतलाय त्यातला सत्त्याण्णव कोटीचा निधी वितरित झालाय उर्वरित निधी अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणं चालू आहे मी भाय साहेबांना आमदार म्हणलो भावी आमदार म्हणलो हे एवढ्यासाठीच बंधूंनो नऊ अतिवृष्टी झाल्यानंतर जर कोणता युवा नेता ग्रामस्थांच्या शेतकऱ्यांच्या आडी अडचणीला धावला असेल तर त्याचं नाव पृथ्वीराज भाईया पाटील तुम्ही आम्ही बघितलंय की गावोगाव जाऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा शेतकऱ्यांना ती करायच्या त्याच्यानंतर एक दृश्य आपण तुम्ही आम्ही बघितलं की जेवढे येथे पाणी आल्यानंतर एका म्हातारीला ऐंशी नव्वद वर्षाच्या म्हातारीला सरपंच या नात्याने पृथ्वीराजबाई यांनी असं उतरलं होतं गुडघ्या इतकं पाणी होतं ते तो व्हिडिओ सगळ्या तालुक्यानं बघितलेला आहे आणि असं कोण करू शकतं तर फक्त कर्मयोगी गोविंदबापू पाटील यांचा नातूच अशी समाजसेवा करू शकतो एवढं लक्षात ठेवा आदरणीय कर्मयोगी गोविंदबापू पाटील यांनी आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची स्थापना करत असताना मला वाटतं याच परिसरामध्ये बापूंची चप्पल तुटली होती आणि इतिहासाला तुम्ही आम्ही सगळेजण साक्षीदार आहोत की बापूंनी शपथ घेतली की आदिनाथ मधून साखर बाहेर पडेपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही आणि बंधूंनो हा एक सुवर्ण अक्षरानं लिहिला जाणारा इतिहास या तालुक्यामध्ये घडला या महाराष्ट्रामध्ये घडला आणि त्यांचा वारसदार बापूंच्या सामाजिक सेवेचा वारसदार म्हणून गोविंद बापूंचा नातो आता राजकारणाच्या रिंगणात येतोय म्हणून आम्ही त्यांना भावे आमदार म्हणतो भाज्या साहेबांकडे एक जिद्द आहे चिकाटी आहे लोकांसाठी वेळ देण्याचं एक चांगलं नेतृत्व आहे पुढे माग तुम्हाला या नेतृत्वाची गरज या तालुक्याला आहे हे निश्चितपणे जाणून अशा प्रकारचेच नेते या तालुक्याला मिळले पाहिजेत असं आम्हाला वाटतं आदरणीय आबांची जनतेला वेळ देण्याची क्षमता जनतेसाठी काम करण्याची जिद्द चिकाटी हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी जाणून घेऊन बघितले आदरणीय देवानंद बागल आबांच्या समवेत आहेत आमच्या गटाचे एक कुशल संघटक आहेत एकोणीस चा सन दोन हजार एकोणीस ची निवडणूक असू द्या चोवीस ची निवडणूक असू द्या देवानंद बागल यांनी ज्याप्रमाणे भाजपमध्ये गिरीश महाजन हे काम करतात संघटन करतात त्याप्रमाणे आबांचा आजपर्यंत जो आलेख आहे अगदी सुरुवातीला आबांना साडेबारा हजार मतं त्याच्यानंतर बेचाळीस हजार मतं त्याच्यानंतर बासष्ट हजार मतं त्याच्यानंतर त्र्याहत्तर हजार मतं त्याच्यानंतर आता शहाण्णव हजार मतं हा जो मताचा आकडा वाढतोय या गटामध्ये लोक येत आहेत त्याला एक कारण म्हणजे देवानंद बागाले यांचं कुशल संघटन त्यांच्यामुळेच तुम्हाला सांगतो असे कार्यकर्ते असे मित्र या गटाला लाभलेले म्हणून आपला गट वाढत चाललाय आणि येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत सुद्धा तुम्हाला चित्र दिसल की पाटील गटाकडे येणारी माणसं इनकमिंग तुम्हाला सांगतो भरपूर प्रमाणात दिसल त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय की पाटील गटात योग्य वेळी इनकमिंग होणार आहे मी मध्यंतरी पेनरा विषय काढला की संजय मामांच्या काळामध्ये जे काही घोटाळे झालेत त्याचा पेन ड्राईव्ह मी त्याच्यात घेऊन फिरतोय योग्य वेळ आल्यावर ही जनतेपुढे ओपन करणार आहे परंतु त्याच्या नंतरही आमच्या हाती एक गोष्ट आली आहे की एकशे पंधरा गावाला नाकारून संजय मामानी एक कृती केलेली आहे बंधून त्याचा हायड्रोजन बॉम्ब सुद्धा वेळेवरच आपला फुटला जाईल संजय मामांना या करमाळा तालुक्यातल्या गावाबद्दल किती आहे हे आम्ही पुरावे निश्चित तुम्हाला सादर करू की करमाळा तालुक्यातली एकशे पंधरा गावं डावलून हा जर माणूस आमदार म्हणून त्यावेळी काम करत होता चुकीचे निर्णय घेत होता आपल्या तालुक्यावर अन्याय करत होता तर तो अन्याय आपण सहन करायचा नाही हे तुम्ही आम्ही मतपेटीतून दाखवून दिलेलं आहे या खांबेवाडी आणि परिसरातील मतदारसंघातील तमाम शेतकऱ्यांनी गोरगरीबांनी सर्वसामान्य नागरिकांनी माता भगिनींनी आदरणीय आबांवरती प्रेम केलं आबांवरती विश्वास दाखवला आणि आबांना आमदार केलं म्हणून आज खांबेवाडी मध्ये मी पहिल्यांदाच येतोय तुम्ही सुद्धा जो लीड ती मिळवून दिला त्याच्याबद्दल तुमचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो ज्या ज्यावेळेस काउंटिंग होती मत मतमोजणी असते मग ती मतमोजणी जिल्हा परिषद पंचायत समितीची असू द्या कारखान्याची असू द्या किंवा आमदारकीची असू द्या लोकसभेची असू द्या समोरचा विरोधक गटाचा काउंटिंग एजंट आहे ना तुमची जिथं खांबेवाडी गावाची पिटी असती तिथं हजर सुद्धा राहत नाही त्याच्या छातीत दसका भरतो त्याला माहित असतं की ह्या पिटीतनं आपल्याला एकही मत पडणार नाही इतकं खांबेवाडी आणि परिसरातील नागरिकांनी शेतकऱ्यांनी आदरणीय आबांवरती आदर प्रेम केलंय म्हणून मला वाटतं तुमचं कर हा प्रेम तुमचा हा विश्वास असाच आबाधित राहू द्या आबांच्या हातून आपल्याला भरपूर कामं करायचे आहेत आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा परत एकदा त्याच जोमानं सुरू करायचं आहे आणि कर्मयोगी गोविंद बापू पाटील यांचं स्वप्न हे पूर्ण करायचंय त्याच्यामुळे तुमची साथ अशाच प्रकारे त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला मिळाली पाहिजे आदरणीय आबा काम करत असताना कुठलंही जातीपातीचं राजकारण केलं नाही त्यांनी गटातटाचं राजकारण केलं नाही आजही तुम्ही आम्ही बघतो की येणाऱ्या प्रत्येकाचं काम करणं याला प्राधान्य देऊन आदरणीय आबांच्या कार्यालयामध्ये शिपाई नाही बंधव त्यांच्या ऑफिसमध्ये तुम्हाला प्रवेश करताना कोणाला विचारायची गरज नाही कुठलाही माणूस दिवसभराच्या काळामध्ये आपलं काम घेऊन येतो आणि आपलं काम करून जातो हा पांडा ही परंपरा गेली तीस ते पस्तीस वर्ष चालू आहे आणि जनतेसाठी अहोरात्र झडणारं एक झटणारं एक नेतृत्व म्हणून आज आबा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या विश्वासास पात्र ठरलेले तुम्हाला प्रेम मला अतिशय या प्रेमाबद्दल किती उतराई तुमची करावी ह्या प्रेमाची याचं मला थोडस एक प्रश्न पडतो कोड पडतं परंतु बंधूंनो लक्षात घ्या आता बाह्या साहेबांचं नेतृत्व सुरू झालंय शिंदे शिंदेसारखा एक पोरगा ज्यावेळी तुम्हाला सांगतो आमच्या कार्यालयामध्ये येतो त्यावेळेस तो सतत तिथल्या पीएलना विचारत असतो कुठला निधी आला तालुक्याला कुठला निधी आलाय आणि आमच्या खांबेवाडी गावासाठी तुम्ही काय देताय तिथं बसून आपल्या गावासाचा ध्यास घेतलेल्या गावाचा विकासाचा ध्यास घेतलेली ही तरुण पोरं ज्यावेळी बाया साहेबांच्या उभा राहतात ना त्यावेळी निश्चित आम्हाला वाटतं की करमाळा तालुक्याचं भविष्य सुद्धा तेवढंच उज्ज्वल आहे म्हणून तुमचा अधिक वेळ घेणार नाही आज या ठिकाणी तुम्ही आम्हाला बोलवत आमचा आदर सत्कार केला याच्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि तुमचं हे प्रेम तुमची ही भावना तुमचा हा विश्वास येत्या जिल्हा परिषद पंचायत निवडणुकीच्या माध्यमातून सुद्धा आदरणीय आपांच्या नेतृत्वावरती असाच ठेवा आणि परत एकदा पंचायत समितीवरती पाटील गटाचा झेंडा फाडकावा अशी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो जय जय महाराज